नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Harshikesh Kadam, Syngenta India private limited कंपनीमध्ये मी टेरिटरी मॅनेजर म्हणून सोलापूर या ठिकाणी काम पाहतो. आज आपण गाव सुस्ते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सिंजेंटाचं जे कारलं आहे Vivera याच्या एक पीक प्रात्यक्षिक प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर तुम्हाला मी आज Vivera या कारल्याबद्दल थोडीशी माहिती देतो. तर चला तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने या ठिकाणी हा प्लॉट. तर शेतकरी मित्रांनो, ह्या कारल्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे शॉर्ट स्पायनी सेगमेंटमध्ये येतं. याचे काटे जर बघितले तर काटे एकदम चांगले असे स्पायनी असे काटे आहेत आणि इलॅस्टिक असे आहेत. हे ट्रान्सपोर्टमध्ये मोडत नाहीत आणि फळाची जी लांबी ती साधारणतः अशा प्रकारे येते. वजन हे फळाचं चांगल्या पद्धतीनं भरतं आणि या ठिकाणी तुम्ही बघा की कसल्याही पद्धतीची रोगराई किंवा या ठिकाणी व्हायरसचं प्रमाण खूप कमी आणि पूर्णपणे प्रत्येक इंटरनोडला या ठिकाणी बघा सेटिंग अशा पद्धतीनं प्रत्येक इंटरनोडला या ठिकाणी सेटिंग झालेलं आहे आणि उत्पन्न पण या ठिकाणी चांगलं मिळत आहे. ह्या शेतकऱ्यानं ह्या शेतामध्ये तीन पुड्या याच्या लावलेल्या आहेत. तीन पुड्यामध्ये तीन तोडे झालेले आहेत आत्तापर्यंत. तर जवळपास एक दोन टनापर्यंत हा माल या ठिकाणी मिळालेला आहे. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती की आपण येणाऱ्या हंगामामध्ये सिंजेंटाचं हे जे Vivera कारलं आहे हे लावून आपण जास्तीत जास्त उत्पादन घ्यावे. धन्यवाद.